नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
आरक्षणाची आग आता चोहीकडे भडकू लागलेली आहे. बंजारा समाज बांधव यासाठी आता मैदानात उतरलेले आहे. नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ॲडव्होकेट प्रदीप राठोड आणि पापाराव चव्हाण हे मागील 6 दिवसापासनं आमरण उपोषण करीत आहे. यांच्या उपोषणाची साधी दखलही प्रशासनाने घेतली नाही. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस, पण उपोषण मात्र सुरूच आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा आक्रमक झाला असून तो रस्त्यावर उतरला आहे. उद्या किनवट शहरामध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून या महामोर्चासाठी जवळपास 1.5 लाख बंजारा बांधव एकत्र येणार आहे. आपल्या न्याय आणि अधिकारासाठी बंजारा बांधव आता रस्त्यावर उतरलेले आहे.
समस्त बंजारा समाजाच्या वतीने ॲडव्होकेट प्रदीप देवा राठोड आणि त्यांच्या सोबती पापाराव चव्हाण या दोघं समाज बांधवांनी आज नांदेड जिल्हा येथे कलेक्टर ऑफिसला उपोषण, आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्यांची ही मागणी आहे की गोर बंजारा समाज यांना अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा आणि जसे समस्त मराठा बांधवांना कुणबी हा प्रमाणपत्र देण्याचा राज्य सरकारने GR काढलेला आहे, तो GR Bengal, sorry, तो GR Hyderabad गॅजेटनुसार त्यांना देण्यात आलेला आहे. तसंच GR आम्हाला सुद्धा समस्त बंजारा समाजांना त्या सूचीनुसार आम्हाला STमध्ये आरक्षण देण्यात यावं, यासाठी ॲडव्होकेट राठोड सर आणि चव्हाण सरांनी इथं आमरण उपोषण केलेलं आहे.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.